दोन हजार तेवीस वर्षात खरीप आणि रब्बी हंगामात नागपूर जिल्ह्यात सर्वात जास्त पीक विमा काढल्याबद्दल GMK कम्प्युटरचे संचालक अरविंद अवचट यांचा नागपूर जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पंधरा जुलैपूर्वी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा काढावे. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत तालुक्यातील सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या शेतातील कापूस, धान, सोयाबीन, तूर इत्यादी पिकांचा पीक विमा पंधरा जुलैपूर्वी काढून घ्यावा, असे आवाहन कुही तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी राजेश जारोंडे यांनी शेतकऱ्यांना केले आहे. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये खरीप हंगामात कुही तालुक्यात पंचवीस हजार आठशे आठ आणि रब्बी हंगामात अकरा हजार चारशे एक्कावन्न शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगामात सोळा हजार नऊशे सहासष्ट शेतकऱ्यांना रुपये पंधराशे शहाऐंशी पूर्णांक पस्तीस लाख आणि रब्बी हंगामात तेराशे सदुसष्ट शेतकऱ्यांना रुपये दीडशे पूर्णांक त्रेपन्न लाख पीक विमा कंपनीतर्फे लाभ सुद्धा देण्यात आला होता. सदर योजनेत पीक विमा काढण्यासाठी तालुक्यातील सर्व सीएससी सेंटर यांनी खूप चांगले काम केले होते. त्यापैकी कुही येथील GMK कम्प्युटरचे केंद्र चालक अरविंद अवचट यांनी उल्लेखनीय कार्य करत नागपूर जिल्ह्यात सर्वात जास्त पीक विमा काढले. त्याबद्दल चार जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर येथे आयोजित सभेत जिल्हाधिकारी नागपूर यांच्यातर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. GMK कम्प्युटरच्या उत्कृष्ट कामाबद्दल कौतुक करण्यात आले. यावर्षी आता फक्त शेवटचे सात दिवस पीक विमा काढण्यासाठी शिल्लक राहिलेले आहे. तरी तालुक्यातील सर्व सीएससी केंद्र चालक यांनी जास्तीत जास्त शेतकऱ्यांचे पीक विमा काढावे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा आपल्या पिकांचे पीक विमा काढून घ्यावे, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी कुही राजेश जारुंडे यांनी केले आहे. Bureau report, Mahadarpan news, Kuhi.